वंचितच्या कार्यकर्त्यांनी फोडलं पाणीपुरवठा अधिकाऱ्यांचं कार्यालय. पुण्यामधील रामटेकडी भागात पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. वंचितच्या कार्यकर्त्यांनी पाणीपुरवठा अधिकाऱ्यांचं कार्यालय फोडलंय. पुण्यामधील रामटेकडी भागात पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. संतप्त स्थानिकांचा पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याचा आरोप करण्यात आलाय. पुण्यामधील रामटेकडी भागात पाणीपुरवठा विस्कळीत झाला. वंचितकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली आहे. वंचितचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामधील रामटेकडी भागात पाणीपुरवठा विस्कळीत झालाय आणि आता आपण पाहतोय तर वंचित आक्रमक झाले. वंचित कार्यकर्त्यांकडून कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच नीलम, पुणे शहरातील रामटेकडी भागामध्ये गेल्या काही दिवसापासून पाणी पुरवठा जो आहे तो विस्कळीत झाल्याचा आरोप ते स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत होता आणि तशी तक्रार देखील महापालिकेकडे करण्यात आली होती. परंतु गेल्या काही दिवसापासून ही तक्रार केली तरी तो पाणी पुरवठा सुरळीत झाल्याचा नसल्याचं सांगत वंचितच्या कार्यकर्त्याकडून पाणी पुरवठा अधिकाऱ्याचं कार्यालय फोडल्याची घटना पुण्यात घडलेली आहे. आपण दृश्यात पाहू शकतो की अगदी हातात लाकडी काठी घेत त्यांनी अधिकाऱ्याचं ऑफिस फोडलेलं आहे. नीलम.
अजिंक्य, आपण पाहतोय या ठिकाणी पोलीस समजूत काढतायत, कार्यकर्ते मात्र आक्रमक आहेत. आता काय का?
हो, नक्कीच त्या ठिकाणी आपण दृश्यांमध्ये पाहतो सुरक्षा कर्मी जो आहे, सुरक्षा रक्षक जो आहे महापालिकेचा, तो त्यांना समजवतोय, परंतु कुठलेही त्याचं न ऐकता त्याने ते काच फोडलेले आहे. त्यावर आता पुणे पोलीस गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तीला ताब्यात देखील घेणार असल्याची माहिती समजते. नीलम.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.